बाप्पा, तू फक्त देवच नाही आहेस. तू आरतीच्या त्या जळणाऱ्या वातीत हळूच डोळ्यात पाझरलेली एक आठवण आहेस. तू उकडीच्या मोदकाच्या वाफेतून मायेनं झाकलेलं ते ताट आहेस. घरात आलो की तू दरवाजाच्या चौकटीत उभा असतोस. कसा आहेस रे असं विचारल्यासारखं वाटतं. तुझ्या त्या नजरेत सगळं ऐकलं, समजलं, माफ केल्यासारखं वाटतं. बाप्पा, तुझा मुक्काम काही दिवसांचाच असतो, पण खरे सांगू, तू मुळी जातच नाहीस. तू तर राहतोस घराच्या आतच कुठेतरी, मनाच्या खोल खोल खोलीत कुठेतरी असतोस, गप्प बसलेला एक आपला जसा श्वास होऊन. बाप्पा, तू फक्त देव नाहीस, तूच सारे आहेस.